मुसलमानांना मी असं विचारतोय की या प्रचार सभेमध्ये पुन्हा अमित शहा असं म्हणतोय की आम्ही NRC लागू करणार. काँग्रेसवाल्याच्या जाहीरनाम्यामध्ये NRC ला विरोध आहे का, हा मुसलमानाने मला त्या ठिकाणी दाखवावा. मी मुसलमानांना एवढंच सांगेन या ठिकाणी, येणारी परिस्थिती अजून भयानक होणार. भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची माती जशी घसरत जाईल तस तसं ते अधिक कडवट भूमिका घेत जातील आणि ही कडवट भूमिका त्यांची असणारी मुसलमानाच्या विरोधात होईल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आत्ताचं जे स्लोगन आहे त्यांचं, बटेंगे तो कटेंगे, म्हणजे एका दृष्टीने ते असताना हिंदू समाजाला सांगतात आहेत की तुम्ही जर दुभंगलात तर मुसलमान तुम्हाला कापल्याशिवाय राहणार. दुर्दैव मी असं म्हणेन की ही कापण्याची भाषा भारतीय जनता पक्षाची भाषा. ही भारतीय जनता पक्ष कापतय कोणाला? भारतीय जनता पक्ष कापतय कोणाला? तर भारतीय जनता पक्ष ओबीसीला कापतय हे असताना लक्षात. 15 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि 15 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये असं म्हणण्यात आलं की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्या, म्हणजे ग्रामपंचायतीच्या घ्या, पंचायत समितीची घ्या, नगरपालिकेच्या घ्या, महानगरपालिकेच्या घ्या, पण त्या निवडणुका घेत असताना त्याच्यामध्ये 27% आरक्षण ओबीसीला राहणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाच्या बिना या निवडणुका होतील. सरकार केंद्रामध्ये कोणाचं आहे? भाजप. राज्यामध्ये कोणाचं आहे? मग ओबीसीला कापतय कोण?